सर्वांना मनपूर्वक सविनय जय भीम. सातारा जिल्हा बौद्ध वधू फेडरेशन सातारा यांच्या माध्यमातून तसेच तनिष्का वधूवर संस्था जावली तालुका यांच्या विद्यमानाने दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीसला वार रविवारी सकाळी अकरा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत सातारा येथील दूध संघ हॉल येथील पोहण्याच्या शेजारी हॉलमध्ये बौद्ध समाजाचा वधूवर परिचय मेळावा हा आयोजित केला आहे. या वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजक सातारा जिल्हा बौद्ध वधूवर फेडरेशनचे अध्यक्ष आयुष्यमान गौतम माने, सचिव दशरथ कांबळे व उपाध्यक्ष अर्जुन विरसर यांच्या माध्यमातून हा भव्य दिव्य असा मेळाव्याचे आयोजन केले आहे. तरी सातारामधील सर्व बौद्ध समाजातील मुलामुलींनी आपण या मेळाव्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. या मेळाव्यामध्ये घटस्फोटित, विधूर, इंजिनियर, डॉक्टर, शेतकरी, प्रायव्हेट नोकरदार अशा अनेक क्षेत्रामधले स्थळ या मेळाव्यामध्ये उपलब्ध होणार आहेत. तरी आपण सर्वांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा असं सर्वांना मी सातारा जिल्हा बौद्ध फेडरेशन यांच्या वतीने मी आवाहन करत आहे. सर्वांना जय भीम.